श्री Swami_samarth सगळ्यांना. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि आपण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण काही सेवा करत आहोत, ज्या काही संकल्पयुक्त सेवा आहेत आणि जे तुमच्या प्रश्नांसाठी तुम्हाला करायच्या आहेत, संकल्प सोडून करायच्या आहेत, तर त्या सेवा कशा करायच्या आणि कोणी करायच्या त्याबद्दल पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. ज्यांना एकवीस दिवसाच्या सेवा करायला जमलं नाही आहे त्यांनी काय करायचं आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. आपण एकवीस जुलैला जे गुरुपौर्णिमा आहे त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण काही सेवा करायच्या आहेत. त्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतात किंवा काही अशा गोष्टी असतात ज्या खरंच आपण इतरांना शेअरही करू शकत नाहीत, असेही काही प्रश्न आपल्या आयुष्यात असतात. आता काही महिलांचे प्रश्न असतात, नवरा बायकोचं पटत नाही किंवा नवऱ्याने सोडून दिलं आहे, नवरा सोडून देणार आहे, कोणाचं म्हणजे कोर्ट कचेरी सुरू असते किंवा कोणाच्या घरामध्ये संततीचा प्रॉब्लेम असतो, आईवडिलांचं पटत नाही किंवा सासू सासऱ्यांसोबत पटत नाही, घरात कोणाचं एकमेकांशी पटत नाही, वादविवाद होतात, त्यामुळे घराची प्रगती होत नाही. आणि ज्या घरामध्ये वादविवाद असतात तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी कधीही आपलं घर सुखशांती जर तुम्हाला घरात पाहिजे असेल तर वादविवाद नाही होणार यासाठी प्रयत्न करा, यासाठी सेवा करा. आणि जर आपण घरातल्या वडीलधारांना दुखावून जर आपण कधी आयुष्यात काही करत राहिलो तर खरंच आपल्याला तितकं सुख कधीच मिळत नाही किंवा मिळणारही नाही. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन चालायचा विचार करा. आणि जर तुमचे खूप काही प्रश्न असतील, घरातल्या लोकांशी पटत नाही किंवा नोकरी मिळत नाही, मिळालेली नोकरी गेली आहे किंवा नोकरीत बढती मिळत नाही, असे खूप प्रकारचे प्रश्न आपले असतात. आणि त्यातले काही प्रश्न असे आहेत ते आपण फक्त स्वतःलाच माहिती असतात, आपण कोणाला सांगूही शकत नाहीत, असेही प्रश्न असतात. आपल्या आयुष्यात काही संघर्षाचा काळ असतो किंवा वाईट वेळ आपल्यावर आलेली असते, असेही काही लोकं असतात. तर या सगळ्यांना मी एकच सांगेन की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही अकरा दिवसांसाठी संकल्पयुक्त सेवा करा. आता अकरा दिवसांसाठी म्हणजे एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर अकरा जुलैपासून अकरा जुलै दोन हजार चोवीसपासून एकवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जर तुम्ही सेवा केली तर अकरा तारखेपासून सुरू केल्यानंतर अकराचा दिवस इन्क्लूड करून एकवीस तारखेपर्यंत अकरा दिवस होतात. तर अकरा दिवसांच्या संकल्पयुक्त सेवा तुम्ही करा. त्याच्यामध्ये काय काय करू शकता तुम्ही, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सेवा ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतचं अकरा दिवसाचं म्हणजे अकरा पाठ ही सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे एका दिवसामध्ये हा एक पाठ करून तुम्हाला संपवायचा आहे अशी ही सेवा. म्हणजे याच्यामध्ये एकवीस अध्याय असतात, एक ते एकवीस. अतिशय छोटंसं असं पुस्तक आहे. पहिला अध्याय अगदी इथून सुरू झाला आणि इथे संपला, म्हणजे एक दोन दोन पानांचे असे अध्याय आहेत. एक ते एकवीस अध्याय एका दिवसात वाचायचे आणि हे पुस्तक तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जवळच्या मिळून जाईल. तुम्हाला माहीत नसेल तर जे सेवेकरी आहेत त्यांना सांगा, ते तुम्हाला उपलब्ध करून देतील किंवा तुम्ही स्वतः जाऊन आणू शकता. अतिशय फक्त बेचाळीस रुपये किंमत आहे या पुस्तकाची. इतकं स्वस्त हे पुस्तक आहे, पण याची अगणित तुम्हाला प्रश्न सोडवणारं हे पुस्तक आहे. तर संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्ही हे अकरा दिवसांचे अकरा पारायण करू शकता. आता संकल्प करताना काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी कुठलीही पूजा मांडणीची गरज नाही आहे. तुम्ही देवघरासमोर बसून करा. सकाळी सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, वेळेचंही बंधन नाही आहे. पण जर तुम्ही सकाळी सेवा पहिल्या दिवशी केली तर अकरा दिवस वेळ ठरवा, म्हणजे सकाळी करा, जर अकरा दिवस सकाळी करा, पहिल्या दिवशी जर दुपारी केली तर अकरा दिवस दुपारी करा. त्या तुमच्या वेळेनुसार, तुमच्या शेड्यूलनुसार तुम्ही वेळ ठरवा आधी आणि त्यानंतर संकल्प सोडून पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. सरळ तुम्ही देवघरासमोरच बसायचं आहे, कुठल्या प्रकारची पूजा मांडणीची गरज नाही आहे. आसन घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि हातामध्ये तीन चार दाणे तांदळाचे घेऊन तुम्हाला तीन पळ्या पाणी घ्यायचं आहे, हातामध्ये धरायचं आहे आणि तुम्हाला जो काही तुमचा प्रश्न आहे महाराजांसमोर बसायचं आहे आणि जो काही तुमचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असू द्या, जो तुम्ही इतरांना सांगू शकत नाहीत किंवा कुठलाही असो, तो तुम्ही महाराजांना सांगायचा आहे. असा असा माझा प्रश्न आहे, अशी अशी माझी अडचण आहे, इतक्या वाईट संकटामध्ये मी अडकलो आहे, अडकले आहे, तर ह्याच्यामधून मला सोडवा, हा प्रश्न माझा सोडवा. जे काही तुमचं असेल ते तुम्ही महाराजांना सांगा आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही तांबणामध्ये किंवा ताटामध्ये सोडून द्या. ते पाणी तुम्ही तुळशीलाही वाहू शकता. अशा प्रकारे संकल्प सोडून तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची सुरुवात करायची आहे अकरा तारखेपासून. आता अकरा तारखेला तुम्ही म्हणजे एका दिवसात एक पाठ संपूर्ण करायचा आहे. आता हे जे अध्याय असतात, आपण एक ते एकवीस अध्याय आहेत, तर एक ते एकवीस अध्याय तुम्ही वाचायचा आहे एका दिवसात, म्हणजे एक पारायण झालं. असे अकरा दिवस तुमचे अकरा पारायण होतील. आणि संकल्पयुक्त सेवा करताना सांगायचं की मी ही अकरा दिवसाची सेवा करत आहे किंवा ह्यासाठी संकल्प करत आहे, हे सांगून तुम्ही महाराजांना विनंती करून ती सेवा सुरू करायची आहे. शक्य झालं तर एक नारळ, खडीसाखर तुम्ही जर तुमच्या जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन नारळ खडी साखर ठेवा. तिथे जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरातल्या घरात आपल्या महाराजांचा फोटो आणि मूर्ती असतेच असते, तर तिथे तुम्ही नारळ खडी साखर ठेवून महाराजांना विनंती करा की मी अशा अशा कारणासाठी संकल्पयुक्त सेवा करत आहे, तर सेवा माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या आणि मला या सेवेचं इच्छित फळ द्या, अशी विनंती तुम्ही महाराजांना करा. आणि अकरा दिवस तुम्ही ही हे पाठ करायचे आहेत संकल्पयुक्त सेवेचे. शंभर टक्के तुमचा प्रश्न मार्गी लागतोच लागतो, कारण स्वामींची आपण जेव्हा सेवा करतो त्यावेळेस स्वामी आपल्याला मेवा दिल्याशिवाय कधीच राहत नाहीत. मान्य आहे की तुमच्या अकरा दिवसांची पारायण होण्याच्या आतही तुमची इच्छा किंवा तुमचा प्रश्न सुटू शकतो किंवा त्यानंतरही सुटू शकतो, पण असं होणार नाही की तुमचा प्रश्न सुटणार नाही किंवा तुमच्या सेवेला फळ महाराज देणार नाहीत असं होणार नाही. पण जेव्हा संकल्पयुक्त सेवा तुम्ही करता त्यावेळेस तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. जर तुम्ही संकल्प न करता सेवा करत असाल तर हरकत नाही, पण संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. जर तुम्ही अकरा दिवसांची सेवा करताय तर अकरा दिवस तुम्ही मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे. जर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं शक्य होत नसेल किंवा जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नसेल आणि फक्त गुरुपौर्णिमेनिमित्त करायची आहे मला सेवा स्वामींसाठी, ते त्या केसमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही आहे, तो नियम पाळायची गरज नाही आहे. पण जर तुम्ही संकल्प काही करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळावं लागेल, परान्न टाळावं लागेल आणि मांसाहार कडकडीत वर्ज्य करावा लागेल. आणि शक्य होईल तेवढं आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो इतरांना आपल्या तोंडाने कधीही वाईट बोलू नका. जरी तुम्हाला कोणी बोलत असेल तर प्रत्युत्तर करू नका, महाराज सगळं बघत असतात. अतिशय आपण काम, क्रोध, मद, मत्सर हे बाजूला टाकून फेकून देऊन आपल्याला या सेवा करायच्यात. त्याने जितकं सात्विक बुद्धीने आणि जितकं मनापासून आपण श्रद्धेने ही सेवा करू तितकं जास्त आणि तितकं लवकर फळ महाराज आपल्याला देत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. अकरा दिवसांच्या सेवेमध्ये तुम्ही स्वामी चरित्राचं संकल्पयुक्त पारायण करू शकता. तुम्हाला संकल्प कसा सोडायचा आहे ते सांगितलं आहे, काय नियम पाळायचे ते सांगितले आहे. आणि ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, म्हातारे लोक, अगदी कोणीही ज्याला वाचता येतं आहे आणि ज्याची इच्छा आहे आणि ज्याला प्रश्न आहेत असे कोणीही ही सेवा करू शकतं. त्या त्याला बंधन नाही आहे. हे नियम पाळून जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर नक्कीच तुमचा प्रश्न सुटेल. ज ज्याला स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणं, संकल्पयुक्त पारायण करणं शक्य होणार नाही किंवा पूर्ण एक पारायण एका दिवसात करणं शक्य होणार नाही, त्यांनी जर सेवेकरी असाल आणि तुम्ही रोज सेवा करतच असाल तर अतिशय उत्तम. जे करत नसाल त्यांनी या अध्यायाचे तीन तीन अध्याय सॉरी त्या या ग्रंथाचे तीन अध्याय म्हणजे एक दोन तीन अध्याय आज वाचायचे आणि त्यासोबत अकरा माळी जप करायचा. उद्या चार पाच सहा असे क्रमशः तीन अध्याय वाचा आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. ह्याही सेवेमध्ये खूप मोठी ताकद आहे. जे सेवेकरी करतात त्यांनी खूप अनुभव घेतलेले आहेत, ज्या स्वामी भक्तांनी केले आहे त्यांनी खूप अनुभव घेतलेत. पण जर तुम्ही अनुभव घेतले नसतील किंवा तुमच्या सेवेमध्ये काही खंड पडला असेल तर परत सेवा सुरू करा आणि अनुभव घ्या आणि तुमचं जीवन सुखी करा, प्रश्न सोडवा आणि सुरळीत जीवनाकडे वाटचाल करा. त्यानंतर अजून हेही तुम्हाला करायला जमलं नाही तर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत अगदी मनापासून कामाच्या ठिकाणी असा, कामात असा, कुठं प्रवास करत असा, फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. इतकी ताकद ह्या ग्रंथामध्ये आणि इतकी ताकद या मंत्रामध्ये आहे की आपण म्हणतो जग हे यंत्राच्या अधीन असतं, म्हणजे यंत्राधीनच जगत सारे मंत्राधीनश्च देवता, म्हणजे देवता या मंत्राच्या अधीन असतात. जेव्हा आपण मंत्र म्हणतो, मंत्रोच्चार करतो ना, तेव्हा देवता या मंत्रांच्या अधीन असतात, म्हणजे देवतांना आपलं ऐकावंच लागतं. जेव्हा आपण मनापासून सेवा करताना कुठलाही मंत्र म्हणतो ना, त्या मंत्रामध्ये इतकी ताकद असते की मंत्राच्या अधीन देवता असतात. म्हणून मंत्र कुठलाही म्हणताना अगदी मनापासून म्हणा, तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं. अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. त्यासोबत तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. घरामध्ये सकाळी देवपूजा झाल्यानंतर म्हणा, कुठं कामात असाल, घरात सकाळी वेळ मिळाला नाही तर कुठे कामाच्या ठिकाणी म्हणा, प्रवास करताना म्हणा, कधीही म्हणा, पण मनापासून जर तुम्ही तारक मंत्राचं वाचन पठण केलं, नाही तुम्हाला वाचायला शक्य झालं तर तुम्ही ऐकलात तरी चालेल, पण अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र ऐका किंवा वाचा. वाचलं तर अतिशय उत्तम. घरामध्ये सामुदायिक सेवा करू शकले तर अतिशय उत्तम गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. आणि याही पलीकडे मी जाऊन सांगेल, ज्याचे काही प्रश्न नसतील किंवा ज्याचे प्रश्न असतील त्यांनी फक्त जरी महाराजांना सांगितलं की महाराज, प्रश्न न सांगता की महाराज फक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी तुमची ही सेवा करत आहे, माझ्याकडून सेवा करून घ्या आणि तुमच्या चरणी ही सेवा मी अर्पण करते करतो आहे, तर न सांगता सुद्धा महाराज तुमचे प्रश्न सोडवणार आहेत. कारण महाराजांना काहीही सांगावं लागत नाही. असा कुठला प्रश्न आहे जो महाराजांकडून सुटत नाही असा या जगामध्ये प्रश्न नाही आहे. त्यामुळे प्रश्न असो नसो किंवा प्रश्न सांगून करा, संकल्पयुक्त करा किंवा संकल्प न करता करा, पण सेवा करा. कारण मेवा दिल्याशिवाय स्वामी महाराज कधीच राहत नाहीत. एवढीच तळमळीने तुम्हाला विनंती करेल की कुठल्याही प्रकारची सेवा करा. जे काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे त्या सगळ्या सेवा करा. सगळ्या शक्य नसतील तर अगदी एखादी सेवा करा, पण करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.